भक्तांनो, ऐका, नवीन वर्ष येणार आहे. प्रत्येकजण नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी करत आहे. पण नशीब फक्त कॅलेंडर बदलल्याने बदलणार नाही. नशीब त्या एका गुप्त कर्माने बदलेल, जे मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा साधा उपाय नाही. हे करणारे गरीब ते श्रीमंत बनतात आणि ज्यांच्या कर्मात अडथळा आहे तोही दूर होतो. बरेच लोक महागड्या पूजा, मोठे टोटके, पंडित आणि यज्ञ शोधतात. पण सनातनात एक अत्यंत सोपा आणि गुप्त उपाय आहे, जो जर तुम्ही नवीन वर्ष येण्यापूर्वी केला तर पुढील संपूर्ण वर्षभर तुमच्या जीवनात पैशाचा अखंड प्रवाह येत राहील. हा उपाय कोणालाही सांगायचा नाही. हे कर्म शांतपणे करायचे आहे. पुण्याचं फळ तेव्हा मिळतं जेव्हा अहंकार नसतो आणि कर्म गुप्त राहतं. भक्तांनो, नवीन वर्ष मध्यरात्री येईल, पण नशीब त्याच वेळी उघडतं जेव्हा तुम्ही सूर्योदयापूर्वी शुभ कर्म करता. म्हणूनच असं म्हटलं आहे की वर्षाचं पहिलं कर्म कसं असेल तसेच वर्षभर फळ मिळतील. त्यामुळे तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की नवीन वर्षाच्या आधी कोणत्याही दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा, मन शांत करा आणि संकल्प करा की आज मी माझ्या पापांचा भार उतरवत आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत पुण्याने करत आहे. यानंतर एक छोटीशी गोष्ट तयार करायची आहे, जी तुम्ही रोज खाता, प्रत्येक घरात मिळते. पण जेव्हा ते गायीला शांतपणे समर्पित केले जाते तेव्हा पाप नाहीसे होतात, नशीब उघडते आणि संपत्तीचे द्वार स्वतःहून उघडून तुमचे स्वागत करते. शास्त्रांमध्ये म्हटले आहे की 33 कोटी देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि जेव्हा गायीला भोजन दिले जाते तेव्हा ते खऱ्या अर्थाने देवतांना समर्पित होते. म्हणून तुम्हाला जी गोष्ट खायला द्यायची आहे ती फक्त एक ताजी पोळी आहे. होय, फक्त एक पोळी. ती सुकी असो किंवा हलके तूप लावलेली असो, पण ती आजच तयार केलेली असावी. शिळी पोळी खायला देऊ नये. जेव्हा तुम्ही गायीला ही पोळी द्याल तेव्हा कोणताही आवाज करू नका, कोणताही दिखावा करू नका, फोटो काढू नका. फक्त शांतपणे गायी समोर पोळी ठेवा आणि तिथून मागे हटा. जशी गाय ती स्वीकारेल त्याच क्षणी तुमचे पाप कमी होण्यास सुरुवात होईल. कारण गायीला पोळी देणेच नाही तर पोळी स्वीकारणे देखील पुण्याला कारण आहे. आणि ही एक पोळी संपूर्ण वर्षासाठी संपत्तीचे द्वार उघडते. भक्तांनो, या गोष्टीला हलके घेऊ नका. आज जे करोडपती आहेत त्यांना कर्म आणि पुण्याईची शक्ती माहीत आहे, म्हणूनच ते गुप्त दान करतात. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा पुढच्या वर्षी केवळ धनच येणार नाही, तर ते टिकूनही राहील. खर्च आपोआप नियंत्रित होतील. नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. पितृदोष शांत होईल आणि घरात लक्ष्मीचे स्थैर्य येईल. फक्त एवढेच करायचे आहे की नवीन वर्ष येण्यापूर्वी कोणत्याही दिवशी सूर्योदयापूर्वी गाईला एक ताजी पोळी गुपचूप खायला घालायची आहे. हे कर्म वर्ष बदलाचे सर्वात शुभ कर्म आहे आणि भक्तांनो, जो हे करेल तो पुढच्या वर्षी धनवान होऊन राहील. भक्तांनो ऐका, नवीन वर्ष येण्यापूर्वी ही पोळी बनवताना पहिली चूक करू नका. पीठ मळण्यापूर्वी हात धुवा आणि मन शांत करा. जर मनात क्रोध किंवा शंका असेल तर पोळी ऊर्जा पकडत नाही आणि सेवेचे फळ अर्धे होते. बरेच लोक विचार करतात की फक्त पोळी दिली आणि काम पूर्ण झाले. ते विसरतात की सेवेत भाव ही सर्वात मोठी शक्ती आहे. म्हणूनच जेव्हा पीठ मळता तेव्हा मनात एकच भाव ठेवा की ही पोळी धनाची ऊर्जा बनून माझ्या घरी परत येईल. सनातनात प्रत्येक वस्तू ऊर्जेचा वाहक आहे. भक्तांनो, हे समजून घ्या आणि जेव्हा पीठ मळत असाल तेव्हा लक्ष द्या. कोणाशीही बोलू नका, हसू नका, बोलू नका, कारण शब्दांचे कंपन ऊर्जेमध्ये अडथळा निर्माण करते. आता जेव्हा पोळी तयार होईल तेव्हा गॅस पेटवण्यापूर्वी थोडेसे मानसिक प्रणाम करा की हे नारायण, हे गौ माता, हे कर्म स्वीकार करा आणि माझ्या घरातील अडथळे दूर करा. पोळी बनवताना कोणतीही वाटी, चमचा खाली पडू देऊ नका. या खूप सूक्ष्म गोष्टी आहेत, पण फळ याच गोष्टींवर अवलंबून आहे. पोळी बनल्यावर ती तव्यावरून उतरवून कधीही प्लेटमध्ये ठेवू नका. थेट एका स्वच्छ कपड्यात ठेवा, कारण प्लेटमधून तामसिक ऊर्जा लागते आणि सेवेचे फळ अर्धे होते. भक्तांनो, ही कोणतीही दिखाव्याची पूजा नाही, हे नशीब बदलण्याचे सूत्र आहे. आता लक्ष द्या, ही पोळी ज्या गायीला खायला द्यायची आहे तिला आधी नमस्कार करायचा आहे. लांबून नाही, जवळ जाऊन, पण स्पर्श न करता फक्त हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि मनात म्हणायचे आहे की हे गौमाते, ही पोळी स्वीकार कर. मी कोणतीही अट न ठेवता, कोणतीही मागणी न करता फक्त सेवाभावाने हे अर्पण करत आहे. हाच भाव धनाची धारा खेचून आणतो. आता पोळी गुपचूप गाई समोर ठेवा. जोरात ठेवू नका, फेकू नका. गायीचे लक्ष वेधून घेण्यासाठी आवाज करू नका.
गाय स्वतःच अनुभवेल आणि पोळी ग्रहण करेल. जर गायीने लगेच खाल्ली तर समजा नवीन वर्षात धनाची वर्षा होणार आहे. जर गायीने वास घेऊन निघून गेली तर निराश होऊ नका. त्यावेळी दीर्घ श्वास घ्या आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा हेच कर्म करा. हे संकेत आहे की अजून नकारात्मक ऊर्जा अधिक आहे, त्यामुळे सतत सेवा करावी लागेल. भक्तांनो, सेवेचा नियम आहे की सतत केल्यानेच फळ मिळते. बरेच लोक पहिल्यांदाच विसरतात आणि म्हणतात की फायदा झाला नाही. तर संत म्हणत आले आहेत की सेवा 7 वेळा सतत केली तर 7 पिढ्यांपर्यंत धन आणि लक्ष्मीची कमतरता राहत नाही. आता ऐका, पोळी गाईला दिल्यानंतर मागे वळून पाहू नका. जे दिले आहे ते परत बोलावू नका. मागे वळणे हे ऊर्जा परत येण्याचे संकेत आहे आणि मग धन थांबते. भक्तांनो, ही अत्यंत सूक्ष्म विद्या आहे, याला हलक्यात घेऊ नका. घरी परत आल्यावर थेट स्वयंपाक घरात जाऊ नका. प्रथम आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर एक दिवा लावा आणि मनात फक्त धन्यवाद व्यक्त करा. काहीही मागू नका, कारण मागण्याने फळ लहान होते आणि धन्यवाद दिल्याने फळ अनंत होते. चुकूनही असे म्हणू नका की हे देवा, मला धन दे. असे म्हणा की देवा, या सेवेच्या संधीसाठी धन्यवाद. सेवेचे फळ आपोआप मिळेल आणि जेव्हा ते मिळेल तेव्हा ते इतके असेल की ते सांभाळणे कठीण होईल. भक्तांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा की भाकरीला छिद्र पडू देऊ नका, कारण छिद्र म्हणजे धनाची कमतरता, छिद्र म्हणजे नशिबात गळती. म्हणून भाकरी लाटताना काळजी घ्या की कडा फाटू नयेत. जर त्या फाटल्या तर त्या भाकरीचा उपयोग करू नका, नवीन भाकरी बनवा, कारण जे काही अर्पण कराल ते पूर्ण असावे. अपूर्ण कर्म अपूर्ण फळ देते. आता एक खूप मोठे रहस्य ऐका. ही भाकरी फक्त गव्हाच्या पिठाची असावी, यात मीठ घालू नका. मीठ ग्रहांना उत्तेजित करते आणि ही सेवा शांत भावाने होते, म्हणून मीठ घातल्याने सेवेचे फळ कमी होते. आता ऐका, भाकरी अर्पण करण्याची वेळ सूर्योदयापूर्वी असावी. जर सूर्य उगवला तर ऊर्जा भंग होते आणि फळ अर्धे होते. म्हणून रात्री तयारी करून सकाळी शांतपणे सेवा पूर्ण करावी. भक्तांनो, जेव्हा ही सेवा नवीन वर्षापूर्वी केली जाते तेव्हा असे मानले जाते की मागील वर्षाची गरिबी त्याच क्षणी संपते आणि नवीन वर्षात संपत्तीचे द्वार उघडते. ही कोणतीही कल्पना नाही, हा अनुभव आहे जो संत महात्मांनी शतकानुशतके सांगितला आहे आणि अनेक घरांमध्ये आजही हे घडते. जिथे हे कर्म सलग 7 वेळा केले जाते, तिथे लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. भक्तांनो, म्हणूनच मी यावर्षी म्हणत आहे, आपले नशीब झोपू देऊ नका. उठा, सेवा करा, शांतपणे अर्पण करा आणि बघा नवीन वर्ष तुमच्यासाठी किती शुभ घेऊन येईल. जिथे लोक ओरडून संकल्प घेतात, तिथे तुम्ही शांतपणे सेवा करा आणि तुमचा संकल्प स्वतःच पूर्ण होईल. कारण सेवा शब्दांनी नाही तर भावाने होते. जो हे कर्म करेल त्याचे वर्ष समृद्धीने भरलेले असेल. हेच सनातनचे गुह्य रहस्य आहे. भक्तांनो ऐका, नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी 31 डिसेंबरच्या मध्यरात्रीपूर्वी, 1 जानेवारी सुरू होण्यापूर्वी, सूर्यास्तानंतर लगेचच जेव्हा घरांमध्ये दिवे लागतात, तेव्हा तुम्हाला तुमच्या घरातील मंदिरात एक असे काम करायचे आहे जे फार कमी लोकांना माहीत आहे आणि जे करतात त्यांचे संपूर्ण वर्ष बदलून जाते. तुम्ही फक्त लक्षात ठेवा की 1 जानेवारी पूर्वीच्या संध्याकाळी घरातील मंदिरात ठेवलेली घंटा हलक्या कोमट पाण्यात आणि गाईच्या दुधाचे 2 थेंब मिसळून स्वच्छ करा. पण हळूवारपणे, श्रद्धेने, मनात ओम नमो भगवते वासुदेवाय चा जप करत असताना जेव्हा घंटा स्वच्छ होईल ना, तेव्हा तिच्या धातूतून निघणारे कंपन संपूर्ण घरातील नकारात्मकता नष्ट करेल. गेल्या वर्षातील सर्व अशुभ लहरी त्याच क्षणी तुटून जातील. ही छोटीशी क्रिया किती शक्तिशाली आहे याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आणि थांबा, अजून खरा खेळ इथेच संपत नाही. स्वच्छ केल्यानंतर तीच घंटा एकदा वाजवायची आहे. पण लक्षात ठेवा, सत नाही, हळूवारपणे एकदा. ती एक तरंग, ती एक रिद्धी सिद्धी देणारी कंपन, तो दिव्य ध्वनी संपूर्ण ब्रह्मांडात संदेश पाठवतो की या घरात नवीन वर्षाने शुभ ऊर्जेसह प्रवेश करावा. हेच कारण आहे की ज्या घरांमध्ये घंटा असते आणि ती श्रद्धेने वाजवली जाते, तिथे दारिद्र्य कधीच टिकू शकत नाही. आणि हो, एक गोष्ट मनात पक्की करून घ्या, 1 जानेवारी पूर्वी कधीही झाडू उभा सोडू नका. यामुळे लक्ष्मी बाहेर ढकलली जाते. लोक या गोष्टीला विनोद समजतात आणि मग वर्षभर दुःख भोगतात. आता जरा विचार करा, जर नवीन वर्षाच्या उंबरठ्यावरच नकारात्मक ऊर्जा घरात बसली तर वर्षभर तुमच्या घराच्या दारावर कोण येईल? धन की दरिद्रता, आनंद की भांडणे, समृद्धी की कर्ज, हे सर्व त्याच रात्री ठरते. त्यामुळे यावेळी निष्काळजीपणा करू नका. तुम्ही कराल तर नशीब बदलेल, करणार नाही तर पुढच्या वर्षी हेच म्हणताना दिसाल की कोणाची नजर लागली माहीत नाही, कमाई टिकत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये, आजारपण संपत नाहीये. लोक कारणे शोधतात, पण कारण नाही. आणि कारण हेच असते की वर्षाचा प्रवेश शुभ ऊर्जेने झाला नाही. आपले ऋषीमुनी देखील मानत होते की ज्याप्रमाणे दरवाजा उघडण्यापूर्वी कोण येत आहे हे पाहतात, त्याचप्रमाणे नवीन वर्षाला बोलावण्यापूर्वी घराचे दार, मंदिर आणि स्वभाव शुद्ध केला पाहिजे. नवीन वर्षाचे पहिले पाऊल जर घाण, भांडणे, आळस, कर्ज आणि अव्यवस्थेच्या मध्ये पडले तर येणारे संपूर्ण वर्ष त्याच मार्गावर घेऊन जाईल. त्यामुळे 31 डिसेंबरच्या रात्री काही कामे नक्की करून घ्या. सर्वात पहिले काम घराच्या मुख्य दारावर हळद आणि गंगाजलाचा शिडकावा करणे. यामुळे वर्षभर बाहेरील नकारात्मक शक्ती आत येऊ शकत नाहीत. पुढचे काम म्हणजे घरातील बादलीभर पाण्यात थोडे मीठ आणि गोमूत्राचा एक थेंब टाकून संपूर्ण घरात पोछा लावणे. शक्य असल्यास पोछा लागेपर्यंत कोणताही टीव्ही चालू नये. मोबाईलवर मोठ्या आवाजात गाणी चालू नसावीत. ऊर्जेला शांत राहू द्या. घरातील हवा, वस्तू, भिंतींना एक क्षण आपल्या पुढील वर्षाच्या नशिबाचा निर्णय घेऊ द्या. आणि लक्षात ठेवा, 1 जानेवारीच्या सकाळी जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा कोणाशीही भांडू नका. नकळत जरी काही बोलले गेले तरी लगेच माफी मागा, कारण जो पहिला शब्द बाहेर पडतो तोच वर्षभर परिणाम देतो. आणि आणखी एक गोष्ट जी लोक वारंवार दुर्लक्षित करतात ती म्हणजे 1 जानेवारीच्या सकाळी झाडू लावू नका. लोकांना वाटते की स्वच्छता केल्याने नवीन वर्षाची चांगली सुरुवात होईल, पण सनातनात याचा अर्थ उलट आहे. असे केल्याने घरातील बरकत बाहेर निघून जाते. संध्याकाळी लावायचं असेल तर लावा, पण सकाळी चुकूनही लावू नका. आणि आता ऐका ते एक दुर्मिळ रहस्य ज्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होऊ शकतो. 31 डिसेंबरच्या रात्री जेव्हा घड्याळ 11:30 वाजता दाखवेल तेव्हा घरातील मंदिरात दिवा लावा आणि त्याच्याजवळ एक चिमूटभर खडी साखर ठेवा. खडी साखरेचा अर्थ आहे गोडवा आणि गोडव्याचा अर्थ आहे सुख, शांती आणि समृद्धी. जेव्हा रात्री 12 वाजता नवीन वर्ष सुरू होईल तेव्हा तो दिवा जळत असावा आणि ती खडी साखर तिथेच ठेवलेली असावी. तर हा संकेत ब्रह्मांडापर्यंत जातो की या कुटुंबाने आपल्या नवीन वर्षात गोडव्याचा संकल्प घेतला आहे. मी तुम्हाला आव्हान देतो की यावेळी हे करून पहा आणि मग वर्षाच्या शेवटी सांगा काय फरक पडला. आणि जर कोणाला वाटत असेल की हे सर्व अंधश्रद्धा आहे, तर लक्षात ठेवा, वैज्ञानिकदृष्ट्याही घंटेचा आवाज आणि दिव्याच्या ज्योतीतून निघणारी उष्ण ऊर्जा वातावरणाला सकारात्मक चार्ज करते. धातूचे घर्षण, अग्नीची उष्णता, मिठाचे आयन, गोमूत्रातील अल्कधर्मी घटक हे सर्व मिळून घरातील वातावरण शुद्ध करतात. आता तुम्हाला समजतं ना की साध्या दिसणाऱ्या गोष्टी तुमच्या नशिबाशी कशा जोडलेल्या आहेत? म्हणूनच म्हटलं आहे की वर्षाची सुरुवात आहे तर सावध राहा, नाहीतर पूर्ण वर्ष पश्चाताप कराल. जरा विचार करा, जर पहिलं पाऊलच चुकीचं पडलं तर मार्ग कसा असेल? जर पहिल्याच तासात घरात भांडण झालं, वादविवाद झाले, रडारड झाली, दरवाजा वाजला पण केरसुणी तशीच राहिली, मंदिराची घंटा धुळीत पडली राहिली, तर लक्ष्मी कशी येईल? बरकत कशी टिकेल? हीच ती चूक आहे जी करोडो लोक दरवर्षी करतात आणि मग खिसे रिकामे, मन अशांत, संबंध खराब आणि आरोग्य बिघडत जाते. तर उपाय फक्त 10 मिनिटांचा आहे. 31 डिसेंबरच्या रात्री गोमातेला भाकर खायला विसरू नका. जरी ती दूरच्या गोशाळेत का असेना, एखाद्या गरीब वृद्धालाच खायला द्या, पण मनात गोमातेची भावना नक्की असावी. म्हणतात, जिथे गाय संतुष्ट असते तिथे लक्ष्मी कायमचा निवास करते. बघा, मी हे सर्व तुम्हाला मस्करीमध्ये सांगितले नाही. हे ते रहस्य आहे जे पिढ्यानपिढ्या लोक लपवून ठेवत होते, जेणेकरून फक्त घराची प्रगती होत राहील. आज तुम्हाला कळले आहे तर नक्की करा. यावेळी चूक करू नका. सर्वात आधी त्या दिवशी आपल्या घरात अजिबात भांडण करू नका. थोडाही हलका टोमणा मारू नका. उलट उत्तर देऊ नका. कटू शब्द बोलणे सर्व बंद. जर मुले मस्तीत गोंधळ करत असतील तर त्यांना प्रेमाने समजावून सांगा, रागवू नका. कारण नवीन वर्षात जो पहिला शब्द निघेल तोच येणाऱ्या पूर्ण वर्षाचा सूर बनेल. जर पहिला शब्द प्रेम असेल, कृतज्ञता असेल, दया असेल, तर येणारे वर्ष त्या भावनेने भरून जाईल. पण जर पहिला शब्द शिवीगाळ असेल, कटुता असेल, रडणे असेल, भांडण असेल, तर तीच ऊर्जा घरात पसरेल. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, 31 डिसेंबरच्या रात्री घरात झाडू सरळ ठेवून जाऊ नका. ना झाडू दरवाजाजवळ ठेवून झोपा, ना झाडूला पायाने स्पर्श करा. या गोष्टी तुम्ही आजी आजोबांकडून ऐकल्या असतील, पण खरे कारण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नसेल. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. जर त्याचा अनादर केला, दरवाजावर टेकवून ठेवला, पाय लावला, सकाळी झाडू लावला, तर घरातील लक्ष्मी ऊर्जा बाहेर निघून जाते. जेव्हा ऊर्जाच बाहेर निघून जाईल तर पैसा कसा टिकेल, धन कसे वाढेल, संबंध कसे सुधारतील? या गोष्टी साध्या वाटतात, पण यामागे पिढ्यांचा अनुभव आहे. जर घरात दूध असेल तर रात्री अर्धा कप दूध देवाला अर्पण करा आणि सकाळी ते दूध तुळशीच्या रोपात टाका. पण लक्षात ठेवा, आवाजाने नाही, मनात शांत भावाने, हळूहळू. आणि जर काही कारणास्तव दूध उपलब्ध नसेल तर फक्त स्वच्छ पाणीही चालेल. पण ते अर्पण करताना एक इच्छा नक्की बोला, मोठ्याने नाही, मनात, की हे प्रभू, या नवीन वर्षात आम्हाला शांती, आरोग्य, प्रेम आणि समृद्धी प्रदान करा. जी इच्छा तुम्ही पहिल्या दिवशी पेराल तेच बीज एक वर्षभर फळ देते. आणि एक अत्यंत महत्वाची गोष्ट, 1 जानेवारीच्या सकाळी कचरा पेटी रिकामी करू नका, घरातील कचरा उचलू नका. लोकांना वाटते की कचरा फेकल्याने नकारात्मकता जाईल, पण नाही. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरातील कचरा बाहेर काढल्याने वर्षभर धन आणि सौभाग्य निघून जाते. कचरा दुसऱ्या दिवशी टाकायला विसरू नका. आता थोडी रहस्यमय गोष्ट ऐका. 31 डिसेंबरच्या रात्री घराच्या ईशान्य कोपऱ्यात एक छोटा तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून ठेवा. दिव्याचे तोंड पश्चिमेकडे असावे. असे केल्याने वर्षभर घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. जर कोणाला दिशा समजली नाही तर फक्त मंदिरात दिवा लावा. आता मनात एक प्रश्न नक्कीच येत असेल की रात्री दिवा का लावायचा? तर ऐका, कारण 12 वाजता जेव्हा वर्ष बदलते तेव्हा ऊर्जेचे द्वार उघडते. जसे सूर्योदयाला पूजेचे फळ वाढते, तसेच नवीन वर्षाच्या पहिल्या क्षणांमध्ये केलेली कामे पुढील 365 दिवसांवर परिणाम करतात. आणि आता मी तुम्हाला सांगतो की सर्वात मोठा दोष काय असतो जो 90% लोक करतात आणि त्यामुळेच पूर्ण वर्ष कठीण होते. तो दोष म्हणजे कोणतीही गोष्ट तोडणे, कांदा लसूण कापणे, दाढी मिशा करणे, केस कापणे, नखे कापणे, कपडे फाडणे, ग्लास किंवा भांडी तोडणे, हे सर्व त्या रात्री आणि दुसऱ्या दिवशी करू नका. हे अपशकुनाचे संकेत आहे. तुम्हाला हे ऐकून विश्वास बसणार नाही की जुने ग्रंथ सांगतात की नवीन वर्षाच्या सकाळी व्यक्तीचे पहिले काम जर एखाद्या जीवाला भोजन देणे, पाणी देणे किंवा अन्नदान करणे असेल तर तो जीव पुढील 12 महिने त्या घराचे रक्षण करतो. म्हणून सकाळी सकाळी गाय, कुत्रा, पक्षी किंवा गरीब व्यक्तीला भाकरी नक्की द्या. तुम्हाला वाटत असेल की या सामान्य गोष्टी काय बदलतील, तर लक्षात ठेवा, जीवन छोट्या छोट्या निर्णयांनी बदलते. मोठे निर्णय घेण्याची संधी खूप कमी मिळते. जेव्हा छोट्या कामांमध्ये ऊर्जा शुद्ध होईल, तेव्हा मोठ्या निर्णयांमध्ये आपोआप यश मिळत जाईल. आता ऐका, घरातील लक्ष्मीला कसे थांबवले जाते आणि कसे बोलावले जाते. घरातील लक्ष्मी तेव्हाच येते जेव्हा घरात अन्न सन्मानित होते. म्हणून 31 डिसेंबरच्या रात्री तांदूळ, पीठ आणि डाळ स्वच्छ डब्यात भरून झाकून ठेवा. जर झाकण उघडे राहिले तर समजून घ्या की येणाऱ्या वर्षात अन्नाची कमतरता आणि खर्च जास्त होईल. आता यावेळी एक गोष्ट नक्की करा. संपूर्ण घरात कापराचा धूर आणि गुंजीचा सुगंध पसरवा, पण लक्षात ठेवा की सुगंध जास्त नसावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा शांत होते. आणि आता ती गोष्ट जिचे पालन करणे सर्वात कठीण आहे, पण जो करतो त्याला सर्वात जास्त फायदा होतो. नवीन वर्षाच्या पहिल्या तासात कोणाबद्दल वाईट विचार करू नका, मत्सर करू नका, जी गोष्ट नाही तिच्यासाठी रडू नका. त्याऐवजी जे आहे त्यासाठी आभार माना. मन हेच ख्या ऊर्जेचे केंद्र आहे. जर मनाची सुरुवात चांगली झाली तर परिणाम निश्चितच चांगले मिळतील. आणि विचार करा, जर तुमच्यामुळे आज घरात एकही हसू उमटले, एक आशीर्वाद निघाला, एका गायीने शेपूट हलवली, एका पक्षाने चोचीत दाणा घेतला, तर तुमचे नवीन वर्ष आध्यात्मिकदृष्ट्या सुरक्षित झाले. हा फक्त अंधविश्वास नाही, तर भावनांशी जोडलेले विज्ञान आहे. आता पुढचे रहस्य ऐका. 31 डिसेंबरला रात्री 11 वाजून 50 मिनिट पासून रात्री 12 वाजून 10 मिनिट पर्यंत, म्हणजे या 20 मिनिटात कोणताही अपमानजनक, रागाचा, लोभाचा किंवा वासनेने भरलेला विचारही मनात आणू नका. कारण हा काळ पृथ्वीच्या ऊर्जेचा संक्रमण काळ असतो. संक्रमण काळात मनाची स्थिती पुढील चक्रावर परिणाम करते. आता शेवटची गोष्ट, जर शक्य असेल तर रात्री 12 वाजताच देवाचे नाव नक्की घ्या. एकदाच का होईना, कारण नवीन वर्ष शुभ स्मरणाने सुरू झाले तर पुढील वर्षही शुभ राहील. तुम्ही तयार राहा. मी म्हणत आहे की जर यावेळीही तुम्ही 31 डिसेंबरची रात्र आणि 1 जानेवारीची सकाळ सामान्य दिवस समजून घालवली ना, तर समजून घ्या की येणारे पूर्ण वर्ष तीच जुनी नशीब पुन्हा दोहरावेल. तुम्हाला वाटत असेल की एक रात्र काय बदलणार, पण हेच लोक चूक करतात, कारण ब्रह्मांड ऊर्जेने चालते, ऊर्जा तरंगांनी. आणि जेव्हा नवीन वर्ष येते ना, तेव्हा वेळेची ऊर्जा बदलते. त्या बदलत्या ऊर्जेला ज्याने पकडले, ज्याने तिच्यासोबत पाऊल टाकले, त्याच्या नशिबाचे चक्र फिरते. आणि जे झोपून राहिले, टीव्हीवर गाणी बघत राहिले किंवा फोनमध्ये गुंतून राहिले, त्यांच्यासाठी वर्ष तेच दुःख, त्याच अडचणी घेऊन येते. म्हणून ऐका खूप लक्षपूर्वक. आज मी त्या गोष्टी सांगणार आहे ज्यांचे पालन करणाऱ्याच्या जीवनात पुढील 365 दिवस सौभाग्याची चावी घेऊन येतात. मी मस्करी करत नाहीये, घाबरवण्यासाठीही सांगत नाहीये, तर ते सत्य आहे ज्याकडे दुर्लक्ष करण्याची किंमत पूर्ण आयुष्य भरावी लागते.